हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे अंड्याचे अप्पे. खूप कमी सामान वापरून असे हे अप्पे आपण तयार केले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी आपण हे अप्पे देऊ शकतो. खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही सॉससोबत दिले तरीही छान लागतात. इथे तुम्हाला माझे अंडे पिवळे दिसत असतील तर मी याच्यामध्ये हळद वगैरे नाही घातली, तर मी इथे घेतले आहेत गावरान अंडी. चला तर मग पाहूयात आपण अंड्याचे अप्पे कसे केले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली मिरची आणि कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. मी इथे बारीक चिरून मिरची घेतली आहे आणि आपल्याला लागणार आहेत अंडे. गावरान असे अंडे आहेत, एकदम मस्त टेस्ट लागते या अंड्यांची. सर्वात प्रथम मी अंडे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अंडे छान असे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. बीटरच्या सहाय्याने त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे दोनच अंडी घेतली आहेत कारण मला मुलीच्या टिफिनसाठी द्यायचे होते म्हणून. त्याच्यामध्ये मी घातलं आहे चवीपुरतं मीठ. मीठ जास्ती घालायचं नाही आहे अंड्यासाठी, अगदी कमी प्रमाणातच मीठ ठेवायचं आहे. आता ते छान बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मीठ आणि अंडा मिक्स होऊन जाईल. मीठ एका साईडला लागणार नाही आणि टेस्ट पण छान लागेल. इथे मी आप्पे पात्र गरम करून घेतलं आहे आणि त्या आप्पे पात्रात मी घातलं आहे थोडंसं तूप. अगदी थोडं थोडं असं तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये सर्वात प्रथम मिरची घालायची आहे. आप्पे पात्र पूर्ण गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची, कांदा आणि टोमॅटो फ्राय होतं. आता मी याच्यामध्ये थोडासा अगदी कांदा घातला आहे आणि थोडं थोडंसं असा टोमॅटो घातला आहे. मी ते पाच मिनिट असं छान बारीक गॅसवर फ्राय होऊ दिलं आणि पुन्हा वरतून थोडंसं तूप घातलं आहे. फ्राय झाल्यानंतर बघा कांदा असा दिसतो, थोडासा ब्राऊन कलरचा झालेला. आता वरतून अगदी थोडीशी अशी कोथिंबीर घालणार आहे आणि आपण जे अंड्याचं बॅटर केलं होतं मीठ वगैरे टाकून, ते बॅटर याच्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे मी अंड्याचं बॅटर टाकून घेतलं आहे आणि आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. एक पाच मिनिटात असे होतात, कारण आपण आप्पे पात्र ऑलरेडी गरम करून घेतलं आहे, त्याच्यामुळे ह्याला खूप टाईम नाही लागणार. पाच मिनिटानंतर पुन्हा चेक करायचं. आपले अंडे खालून झालेले आहेत, म्हणजेच आप्पे आपले खालून झालेले आहेत. आता त्याची साईड पलटून घ्यायची आहे. इथे गॅस आपण बारीकच ठेवणार आहोत. गावरान अंडे असल्यामुळे अंडा असा वरती आला आहे, बघू शकता तुम्ही, साईडला सुद्धा गेलेला आहे. आता साईड पलटल्यानंतर पुन्हा पाच मिनिट असं बारीक गॅसवरच चालू ठेवायचं आहे आणि आपले असे गरमागरम अप्पे तयार झालेले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी अगदी पटकन होणारा पदार्थ आहे. तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की कसे झाले ते. जर माझी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.